देवळाली कॅम्प परिसरात दरोडा टाकणारा आरोपी जेरबंद, 4,54,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. देवळाली कॅम्प, दिनांक 23/5/2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास देवळाली कॅम्प नाशिक येथील कारगिल इनक्लेव्ह बिल्डिंगमधील तिसऱ्या मजल्यावर घरात पाण्याचा प्रेशर चेक करण्याचा बहाणा करून घरात प्रवेश केला. घरात महिला एकटी बघून तिच्या मुलास ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांना त्यांचा टी शर्ट वरती व पॅन्ट खाली करण्यास सांगून तिचा अश्लील फोटो मोबाईलमध्ये काढून तो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्या घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी करून नेले होते. त्या संदर्भात महिलेने देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. गुन्हा अतिशय संवेदनशील असल्यामुळे नाशिक शहर क्राईम युनिट 1 व 2 यांनी संलग्न तपास सुरू केला असता क्राईम युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार
आणि युनिट 1 कडील पोलीस अंमलदार प्रशांत मरकड यांना आपल्या खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की हा दरोडा सुशील अनिल ठाकूर यांनी केलेला आहे.
तो आता राका कॉलनी येथे आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती देऊन पथकाने राका कॉलनी येथे सापळा लावून आरोपी सुशील अनिल ठाकूर व 21 वर्ष, राहणार रा बी विंग, रूम नंबर 17, तिसरा मजला, हरिधाम अपार्टमेंट, संसारीगाव याला शितापीने पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत त्याच्या ताब्यातील सॅगमध्ये रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण 1,36,700 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील बळजबरीने चोरी केलेले सोने हे नाशिक रोड येथील एका सोनारास सोने विकून विक्री केले आहे याबाबतची माहिती दिल्याने त्याचा पंचनामा करून सराफाकडून सोन्याचे दागिने, सोन्याची लगड व चांदीचे पैजण असा एकूण 3,18,000 रुपये किमतीचा सोने व चांदी हस्तगत करण्यात आले. वरील गुन्ह्यात एकूण 4,54,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीला जप्त मुद्देमालासह देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदर कामगिरी युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगडे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजले, विशाल काठे, उत्तम पवार, रमेश कोळी, रोहिदास लिलके, रवींद्र आढाव, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पाणवड, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, चालक पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांनी संयुक्तरित्या केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.